केंद्र सरकारच्या अनेक योजना होतकरू व्यावसायिकांसाठी वरदान ठरत आहेत. आर्थिक पाठबळ मिळाल्यामुळे अनेक लाभार्थी आपला यशस्वी उद्योग उभारून त्याबद्दल आभार व्यक्त करतात. त्यापैकीच एक आहेत प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचे लाभार्थी सुतारकाम करणारे विष्णू पांचाळ. त्यांच्या अंगी असणाऱ्या कौशल्यामुळे आणि या योजनेच्या मदतीनं त्यांनी त्यांचा व्यवसाय वाढवला असून त्यांनी इतर युवकांना देखील व्यवसायाच्या कक्षा रुंदवण्यासाठी आवाहन केलं आहे. पाहूया.
जालना तालुक्यातल्या रामनगर इथले हे आहेत सुतार विष्णू भगवान पांचाळ. पारंपरिक सुतारकामात त्यांचा हातखंडा, पण भांडवल नसल्यानं मोठं काम करण्यासाठी त्यांना अनंत अडचणींचा सामना करावा लागायचा. त्या दरम्यान त्यांना केंद्र सरकारच्या विश्वकर्मा योजनेची माहिती मिळाली. या योजनेतून त्यांना जामखेड इथं प्रशिक्षण मिळालं, आवश्यक असणारी साधनसामुग्री मिळाली आणि त्यांच्या व्यवसायाला मोठी उभारी मिळाली. त्यामुळे आता त्यांना चांगली कामं मिळू लागली आहेत. जिल्ह्याभरात त्यांची कामं सुरू आहेत आणि या योजनेबद्दल कृतार्थ होत ते आभार व्यक्त करत आहेत.
PM Vishwakarma योजना ही मला असं ऑनलाईन माहिती कळालं की PM Vishwakarma योजनेमध्ये आपल्याला 7 दिवसाचे ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि आपल्याला जे काम करण्यासाठी जे हा अवजार लागणार समजा ते आपल्याला भेटणार होते. तर मग मी काय केलं, फॉर्म ऑनलाईन अर्ज केला आणि मला ते ट्रेनिंगसाठी कॉल आला. त्यानंतर मी 7 दिवस ट्रेनिंग केली जामखेडला. कटर मशीन, ग्राइंडर मशीन आणि हॅमर असे अवजारं मिळाले मला. मी PM Vishwakarma योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि तरुण बेरोजगार मुलांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि ह्या योजनेतून मी माझा व्यवसाय चालू केलेला आहे.
आपण विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून ज्याप्रमाणे आपला व्यवसाय वाढवला त्याप्रमाणेच इतर युवकांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊन आपल्या व्यवसायाच्या कक्षा रुंद कराव्यात असं आवाहन त्यांनी केलं आहे. होतकरू व्यावसायिकांसाठी केंद्र सरकारच्या योजना वरदान ठरत असून सर्वांनी त्याचा लाभ घेऊन आपला व्यवसाय फुलवणं हा व्यावसायिकांच्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.